हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात सोप्या पद्धतीनं अतिशय मस्त टेस्टी असे हे रवा लाडू. प्रत्येक वेळी पाकाचं प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे आपले हे रवा लाडू बिघडतात. कधी जास्त मऊ होतात तर कधी अतिशय कठीण होतात, ते खायला देखील येत नाहीत. तर आज एक सगळ्यात सोपी पद्धत दाखवते. या पद्धतीने बनवलेले लाडू परफेक्ट होतीलच, त्याशिवाय कितीही प्रमाणामध्ये हे लाडू बनवायचे असतील तर ते बिघडणार नाहीत. तर चला बघूया हे रवा लाडू कसे बनवायचे ते. जर त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा रवा लाडू बनवण्याची ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते. एका पसरट कढईमध्ये मी इथं तीन चमचे तूप घेते. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच असं प्रमाण नाही की या लाडूसाठी इतकंच तूप पाहिजे. तुपाचं प्रमाण तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. हे तूप आता थोडंसं वितळलं, गरम झालं की त्यामध्ये रवा घालायचा आहे. तर मी इथं तीनशे ग्रॅम रवा घेतलेला आहे. मोठ्या वाटीनी एक वाटी भरून, लहान वाटीनी बघाल तर दोन वाटी हा रवा होईल. हा रवा आता या तुपावरती छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. या लाडूसाठी तुम्ही जो रवा वापरता तो जर जास्त मोठा असेल, जास्त दाणेदार असेल तर मिक्सरला दोन ते तीन वेळा तुम्ही ते फिरवून घेऊ शकता. त्यामुळं लाडू अगदी परफेक्ट तयार होतात, लाडूचं टेक्स्चर मस्त येतं. उपीट बनवण्यासाठी जो रवा आपण वापरतो तोच रवा मी इथं घेतलेला आहे, पण तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर आता मंद आचेवरती पूर्ण सात ते आठ मिनिटं हा रवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. रव्याचा रंग साधारण बदलतो आणि त्याचा एक मस्त असा सुगंध यायला लागतो. इथंपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर या रव्यामध्ये पुन्हा मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. पहिला सांगितल्याप्रमाणे तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फक्त दोन चमचे तुपामध्ये सुद्धा हे लाडू तुम्ही बनवून घेऊ शकता, परफेक्टच होतील. त्याशिवाय तेल वापरू शकता, डालडा देखील वापरू शकता हे लाडू बनवण्यासाठी. तर तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही वापरू शकता. मी एकूण पाच चमचे तूप इथं वापरलेलं आहे, घरी बनवलेलं तूप होतं तर ते तूप मी वापरलेलं आहे. आणि हा रवा छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पूर्ण आठ मिनिटापर्यंत हा रवा मी भाजून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम मी पूर्णपणे बंद करते आणि गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरही दोन मिनिटापर्यंत आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे, कारण कढई गरम असते त्यामुळं रवा बुडाला करपू शकतो.
आता इथं रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण पाक बनवायचा आहे. तर त्यासाठी एक भांडं ठेवलेलं आहे आणि या भांड्यामध्ये जितका रवा घेतलेला होता त्याच्या पाऊण पट मी इथं साखर घेतलेली आहे, म्हणजेच अडीचशे ते पावणे तीनशे ग्राम साखर मी इथं घेतलेली आहे. त्यामध्ये जितकी साखर होती त्याच्या निम्म किंवा पाऊण पट पाणी घेतलेलं आहे. आता ही साखर विरघळेपर्यंत एकसारखं त्याला ढवळत राहायचं, नाहीतर मग बुडाला साखरेचे क्रिस्टल्स तयार होतात आणि आपला पाक व्यवस्थित तयार नाही होणार. तर साखर विरघळेपर्यंत एकसारखं त्याला ढवळत राहायचं, मिक्स करत राहायचं. कोणताही पदार्थ बनवताना तुम्ही किलोच्या प्रमाण किंवा वजनी प्रमाण न घेता एखाद्या भांड्याचं प्रमाण करा, कारण प्रत्येकाच्या घरी वजन हे नसतं, तर त्यामुळं प्रत्येकाला भांड्याचं प्रमाण घेतलं तर ते बरं पडतं, सोपं पडतं. तर ही साखर आता इथं विरघळलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर पाच ते सहा मिनिटं लागतात मीडियम फ्लेमवरती पाक आपला परफेक्ट तयार होण्यासाठी. मी लाडवाचं घेतलेलं प्रमाण असं आहे, एक मोठी वाटी रवा, त्याच वाटीनं पाऊण वाटी साखर, अर्धा ते पाऊण वाटी पाणी आणि आपल्या रेग्युलर जे चमचे असतात घरी त्या चमच्याने पाच चमचे तूप मी इथं वापरलेलं आहे. आता ही साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली, साखरेमध्ये मिक्सरला फिरवून घेतलेली वेलची पावडर या पाकामध्ये मी घालून घेतली. व्यवस्थित मिक्स करूया आणि आता साखर पूर्ण विरघळल्यानंतर चार ते पाच मिनिटं लागतात आपला लाडूसाठी पाक तयार होण्यासाठी. तर आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक अजिबात बनवायचा नाहीये, थोडासा चिकट पाक झाला पाहिजे. एक तार त्याची तयार होत असते, तो भाग आपल्याला या लाडूसाठी लागेल. तर थोडासा पाक चिकट झाल्यानंतर काही सेकंदामध्येच त्याला तार यायला लागते. तर प्रत्येक वेळी हा पाक आपल्याला चेक करावा लागेल. प्रत्येक वेळी हा पाक आपल्याला या प्रकारे चेक करायचा. इथं बघू शकता थोडासा चिकट असा पाक तयार झालेला आहे, पण त्याची तार होत नाही अजिबात. तर आता पुन्हा एक दोन मिनिटापर्यंत हा पाक आपण शिजवून घेऊया. आणि दोन मिनिटानंतर आता बघू शकता याची थोडीशी तार व्हायला सुरुवात झालेली आहे. यावेळी पुन्हा एकदा आपण हा पाक चेक करूया. इथं शेवटचा थेंब बघा, याला तार तयार होतीये. असाच आपल्याला हा पाक लागेल. मी गॅस बंद केलेला आहे आणि इथं बघू शकता ही तार कशी तयार होते ती.
या प्रकारे आपल्याला हा पाक लागेल. हा आपला परफेक्ट पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण आता तयार करून घेतलेला पाक आपण परतून घेतलेल्या भाजून घेतलेल्या रव्यामध्ये घालायचा आहे. तर एकाच वेळी सगळा पाक न घालता थोडा थोडा पाक या रव्यामध्ये या प्रकारे मिक्स करत राहायचं. पाक अगदी गरम आहे आणि रवा थोडासा थंड झालेला आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचा नाही, रवा थोडासा थंड झालेला आहे, कारण आपण तो पाक करून घेण्या अगोदर गॅसवरून खाली उतरवून ठेवलेला होता. हे लाडू या पद्धतीनं बनवते वेळी जर तुम्हाला वाटलं की पाक आपला जास्त होतोय तर अशा वेळी थोडासा पाक तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता आणि शिल्लक राहिलेला पाक यामध्ये ॲड करू शकता. आणि जर शेवटी जास्त कोरडं वाटायला लागलं आपलं हे रव्याचं मिश्रण तर तोच पाक थोडासा गरम करून यामध्ये ॲड करून घेऊ शकता. त्यामुळं काय होईल, याच्यावरती पाण्याचा किंवा दुधाचा हबका मारावा लागणार नाही आणि आपले लाडू परफेक्ट तयार होतील. आणि जर पाक कमी पडला असा वाटेल तर त्यावेळी दोन ते तीन चमचे गरम पाणी यामध्ये आपण घालू शकतो. आता मी दोन वेळा हा पाक थोडा थोडा घालून घेतला आणि शेवटी दोन ते तीन चमचे पाक इथं माझा शिल्लक आहे, तर तो पाक देखील मी यामध्येच घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. यामध्ये असा हा पाक ॲड केल्यामुळं आपल्याला एक अंदाज येतो की आपलं हे लाडूचं मिश्रण घट्ट होतंय की पातळ होतंय ते, आणि त्यामुळं आपले लाडू परफेक्ट बनतील. जर पाक जास्त झाला असेल तर आपण तो काढून घेऊ शकतो आणि जर कमी वाटत असेल तर व्यवस्थित तो ॲडजस्ट करून घेऊ शकतो. तर या पद्धतीनं एक वेळ तुम्ही देखील लाडू बनवून बघा, अगदी परफेक्ट तयार होतील. आता हे मिश्रण मी मिक्स केलं आणि दोन मिनिटांसाठी झाकून ठेवलं. दोन मिनिटांनंतर काही बेदाणे मी तुपावरती मिनिटभर फ्राय केले आणि या रव्यामध्ये मिक्स करून घेतले. आता व्यवस्थित मिक्स करून पुन्हा हा रवा थोडासा थंड होण्यासाठी ठेवून देते. थंड झाल्यामुळं हे रव्याचं मिश्रण देखील थोडं घट्ट होतं आणि आपल्याला लाडू सहज वळता येतील. तर जास्त थंड होऊ देण्याची गरज नाही, पूर्ण तासन तास ठेवण्याची गरज नाही. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे लाडू वळण्यासाठी तयार होतात. तर इथं बघू शकता, मध्ये मध्ये मिनिटभरानंतर मी चेक केलं होतं, तर आता सात ते सात मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि परफेक्ट असं हे आपलं मिश्रण कोरडं झालेलं आहे. यामध्ये काही गाठी झालेल्या असतील, जर काही खडे झालेले असतील या रव्याचे, तर ते हाताने फोडून घ्यायचे आणि हे लाडू बनवायला घ्यायचे. अगदी मऊसूत लाडू तयार होतात. हे मिश्रण पूर्ण कोरडं होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे लाडू वळून घ्यायला आपल्याला त्रास होणार नाही. अगदी सहज लाडू वळले जातील आणि थंड झाल्यानंतर देखील हे लाडू जास्त घट्ट होणार नाहीत. तर आता इथं बघू शकता, यामधल्या थोड्याशा गाठी ज्या आहेत त्या मी फोडून घेते, व्यवस्थित एकजीव करून घेते हे सगळं मिश्रण आणि त्यानंतर आपण लाडू बनवायला घ्यायचे.
या पद्धतीनं बनवलेले हे रवा लाडू अतिशय परफेक्ट तयार होतात. ही रेसिपी माझी जर आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा हे माझे रवा लाडू तुम्हाला कसे वाटले ते. अशाच पद्धतीनं हे सगळे रवा लाडू मी तयार करून घेते. आणि हे आपले सगळे रवा लाडू बनवून तयार झाले. तर एक वेळ या पद्धतीनं हे रवा लाडू नक्कीच बनवून बघा. कितीही प्रमाणात हे रवा लाडू बनवले तर कधीही बिघडणार नाही. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ नक्कीच शेअर करा. Thank you.